दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या संयुक्त मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले देशाचे नेते, आमचे मार्गदर्शक, श्रद्धास्थान, क्षेत्राचे कैवारी श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रम स्नेही, माझ्यावर खूप प्रेम करणारे असे अरुणभाई गुजराती, म्हणजे मागच्या 2019 मध्ये सुद्धा पक्षाचं तिकीट घेण्यासाठी जेव्हा गेलो, म्हणजे ते जाणार होतो, बाबूजींनी जेव्हा बोलवलं होतो तेव्हा सुद्धा भाईजींकडेच मी तिथे गेलो, भाईंकडेच गेलो. आणि आता ह्यावेळेस सुद्धा तिकीट घेण्यासाठी गेलो त्यावेळेस चोपड्यालाच गेलो कैलास आप्पांच्या मुलाच्या लग्नाच्या हळदीसाठी. त्याचप्रमाणे ज्यांनी खरं तर सर्वात पहिले फोन जो केला रावेरमधून आमच्या रावेर नगरीचे प्रथम नागरिक दारा मोहम्मद, त्यानंतर संतोष भाऊ चौधरी 2019 मध्ये त्यांनी सुद्धा मला प्रमोट केलं होतं. राजूभाऊ वानखेडे, अनिल भाऊ चौधरी ह्या लोकांनी बाबूजींना फोन केले आणि बाबूजींनी मला तिथे हात धरून नेलं आणि त्या दिवशी सुद्धा मला बाबूजींनी मला प्रमोट केलं आणि त्यावेळेस पासून लावलेलं बीज आज हे आता छोट्या झाडाच्या वृक्षाच्या रूपात तुमच्या समोर आहे. असे आमचे ईश्वर बाबूजी, आपल्या जळगाव जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, खूप मोठ्या मनाचे, त्यांचा आदर आम्ही अगदी छोटे होतो तेव्हापासून करतो. आमच्या प्रल्हाद भाऊ आणि त्याच्यानंतर भैया साहेब, असे आमचे रवींद्रजी भैया, ज्यांची मुलुख मैदान तो भरले जाते असे आमचे सतीश अण्णा पाटील, माजी पालकमंत्री, माजी मंत्री, त्याचप्रमाणे आमचे गुलाबराव देवकर साहेब माजी पालकमंत्री, त्यांच्या बरेच मंत्रीपद त्यांच्या आपल्याकडे होते. त्याचप्रमाणे या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणीताई खडसे, दिलीपरावजी सोनवणे, त्याचप्रमाणे राजीवजी देशमुख साहेब, पारसजी ललवानी साहेब, किशोरजी पाटील, ज्ञानेश्वरजी बोरसे, शंकरजी राऊत राजपूत, सोपान पाटील साहेब आणि शिवसेना उबाठा गटाचे सावंत साहेब, अरुणदादा पाटील, घनश्यामजी अण्णा पाटील, शरदजी पाटील, राजू शेठ बोराजी, DK Patil, Vandanatai Chaudhari, Ejaz Malik आणि आमचे बंधू जे खरंच प्रेम करतात. मी बऱ्याच वेळा सांगितलं की त्यांचं ते माझे मोठे बंधू आहेत, त्यांनी माझ्यावर प्रेम करतात, थोडासा राग असतो पण तो सर्व माझ्यावरती ते इतके प्रेम करतात, ज्यांनी मला सर्वात पहिले प्रमोट केलं आमचे संतोष भाऊ चौधरी भुसावळचे आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसले सर्व माझे पदाधिकारी भगिनी आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व जामनेरवासीय. खरं तर साहेब खूप मनाला मनस्वी आनंद होतो आहे की माझ्यासारखा छोटासा मुलगा एक खालून, म्हणजे आपल्याला कल्पना असेल, मी तुम्हाला सांगितलं आपल्या भेटीमध्ये सुद्धा, 1980 साली जेव्हा आपण शेतकरी दिंडी काढली होती त्यावेळेस रणगाव हे तापी काठचं गाव, अगदी छोटं 1000 लोक वस्तीचं गाव, या खेड्यामध्ये माझ्यासारखा एक त्या पट्ट्याच्या पॅन्टवरती बनियानवरती आपल्या मागे फिरणारा मुलगा तो मी हा श्रीराम पाटील आहे. खरा आमचे ज्यांनी खरंच माझ्यावर खूप मनापासून प्रेम करतात, सॉरी दादा, आमचे ज्यांनी ठाण मांडलेलं आहे की ही लोकसभेची निवड सीट महाविकास आघाडीची सीट तुतारी वाजवून ही विजयाचं प्रतीक याच्यावरती आपल्याला शिक्का मारून त्यांनी निवडून आणण्याची ठाण मांडलेलं आहे, असे आमचे आदरणीय रावेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषदादा चौधरी. सॉरी दादा, त्यावेळेस कुठे हो, मी एक निरागस माणूस, काही नाही, पण साहेब त्यावेळेस शेतकरी दिंडी काढली, त्यांच्या मागे मी फिरत होतो. मी साहेबांना जेव्हा पहिली भेट माझी झाली तेव्हा मी साहेबांना आठवण दिली, साहेब ती त्यावेळेची शेतकरी दिंडी, म्हणजे तेव्हापासून त्यावेळेच माझं प्रेम कुठेतरी जुळलं, कुठेतरी माझं ऋणानुबंध असेल. मी बऱ्याच वेळा माझ्या मित्रांना म्हणायचं की साहेब मला एकदा असे अचानक बोलवतील, आणि खरोखर सांगतो तुम्हाला 2019 जेव्हा बाबूजींनी मला घेऊन गेले ना, अरे म्हटलं काय कमाल आहे हे. असे त्यावेळेस जास्तीत जास्त 8 ते 10 वर्षाचा होतो मी त्यावेळेला. कशासाठी निघाली हे मला माहिती समजत नव्हते, पण या दिंडीत एक साधं शर्ट पायजामा घातलेली, चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि चालण्यात उत्साह असलेली त्यांची मूर्ती मला अजूनही आठवते. अगदी अलीकडेपर्यंत कधी त्यांच्याशी थेट संपर्क आला नाही, पण एकूणच त्यांची कार्यपद्धतीने शेतकऱ्यांबद्दल त्यांनी घेतलेली ठोस निर्णय याबद्दल माझ्या मनात आदराची भावना होती. याच शेतकरी दिंडीतून पवार साहेबांनी राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी करून घेतली आणि याच दिंडीनंतर पवार साहेबांचा राष्ट्रीय राजकारणात प्रवेश झाला. त्यावेळी मी पवार साहेबांचा पाहिलेला आत्मविश्वास, दुर्दम्य इच्छाशक्ती, तडप आणि उत्साह या तसबरही फरक झालेला नाही साहेब, हे मी अनुभवतो आहे. साहेब, रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार संसदीय लोकसभेत पाठवण्यास आपलं स्वप्न आहे आणि त्याच्या पूर्तीसाठी मला आपण ही जबाबदारी दिली आहे, याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि कधीही या आपल्या ह्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही साहेब.
त्याचप्रमाणे मी पण संघर्षातून वाढलो साहेब, मोठा झालो. आज माझ्या विविध उद्योगात 500 700 हजार लोकांची युवकांची रोजगार देऊन शकलो जनतेसाठी आणि अधिक मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीसाठी माध्यमांचा, शासन माध्यमांचा उपयोग केला पाहिजे हे माझ्या लक्षात आलं. म्हणून ही निवडणूक लढवण्याची इच्छा माझी झाली. श्रद्धेय पवार साहेबांनी ती संधी मला दिली आणि ती गेल्या 10-15 वर्षापासून बघतोय समाजातील स्थिती गंभीर होत चालली आहे. बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न, केळीला कापसाला भाव नाही अशी परिस्थिती दिसते आहे. रोजगाराच्या शोधात जळगावचा जिल्ह्यातील युवकांचा मुंबई पुण्याकडील वाट धरावी लागते. याशिवाय स्थानिक पातळीवर असंख्य प्रश्न आहेत. जळगाव जिल्ह्यातून खुंटलेली केळीची निर्यात या कामी आपल्या लोकप्रतिनिधींची उदासीनता, रेल्वेद्वारा उत्तर भारतात केळी वॅगन्स पाठवली जायची, त्याचे मागील वर्षापासूनचे बंद पडलेले अनुदान, तळोदा बुऱ्हाणपूर या नियोजित राष्ट्रीय स्वतंत्र मार्गाचा रावेरकडून जायला हवा होता, तो तिकडून जात नाही आणि तिकडून जिकडून जायला जनतेचा आणि शेतकऱ्यांचा विरोध आहे. खरं तर म्हणजे काय, जर करायचं नसेल तर कुठला तरी वेगळा मार्ग टाकायचा, कुठला तरी वेगळ्या मार्गाने जायचं आणि लोकांची दिशाभूल करायची आणि विरोध झाला की तो काम आपलं थांबवायचं. हे या सरकारचं, ह्या लोकप्रतिनिधीचं काम आहे साहेब. या लोकप्रतिनिधीने ह्या रस्त्याचा राजपत्र निघालं तरी सुद्धा ह्या लोकप्रतिनिधीला माहिती साहेब की हे खरोखर झालंय की नाही. आम्ही जेव्हा मी स्वतः याचं आंदोलन केलं, याच्याबद्दल आवाज उठवला, त्यावेळेस त्यांनी आम्ही पत्र दिलेलं आहे, हे होणार आहे, असं चालू आहे. अजूनही त्याच्यावरती कुठला निर्णय झाला नाही साहेब. आपल्या केंद्रीय लोकप्रतिनिधींनी गेल्या 10 वर्षात नाव घेता येईल असे कुठलाही प्रकल्प केले आणला या मतदारसंघात आणला नाही. या भागातील विविध रेल्वे स्थानकांवर मुंबई पुण्याकडे जाणाऱ्या गाड्यांना थांबा अजून मिळालेला नाही. ज्या गाड्या काही चालू होत्या कोरोनामध्ये बंद झाल्या, अशा गाड्या सुद्धा बंद पडल्या, त्या आजपर्यंत यांनी चालू केल्या नाही. कधी संसदेत यांनी प्रश्न मांडलेला नाही. आणि सर्वात कमी गैरहजर असलेला प्रतिनिधी आपला आहे. आपला हा लोकसभेचा प्रतिनिधी जो आहे ना, सर्वात कमी गरज असलेला संसद असलेला प्रतिनिधी आहे.
मी तिखट भाका हो.
त्याचबरोबर गाड्यांचा ताबा त्या मिळू शकला नाही.
हो.
केळी पीक विम्याची नुकसान भरपाई ह्या तर फार मोठा गहन प्रश्न साहेब. प्रश्न निर्माण होत राहतात पण त्याच्यावर सोल्युशन निघत नाही. आपल्याला सोल्युशन काढायचं आहे. येणाऱ्या काळात आपण त्याच्यावर सोल्युशन काढू. प्रत्येक वर्षी तेच प्रश्न येतात, तेच आणि पुन्हा पुन्हा येणाऱ्या प्रश्नांना सोल्युशन काढणे हे आपल्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य मी आपणास सांगितलं की आपण साहेबांच्या मदतीने आपण चांगल्या प्रकारे निभावू अशी मी आपल्याला ग्वाही देतो. जळगाव जिल्ह्यातून नियमित विमान सेवा साहेब, विमान सेवा जर इथे चालू उद्या, विमान सेवा जर चालू उद्या, जळगाववरून अजिंठा लेणी ही आपली फक्त 50 किलोमीटर आहे आणि 50 किलोमीटर अजिंठा लेणी असल्यावर सुद्धा औरंगाबादवरून 100 किलोमीटर त्या फॉरेनरचा यावं लागतं. तेच फॉरेनर जर आपल्या जळगाव जिल्ह्यात आले साहेब, तिथल्या जळगाव जिल्ह्यात हवा आहे, हॉटेल व्यवसाय असेल, बाकीचे अदर व्यवसाय असतील आणि शेवटचा पोशिंदा आपला शेतकरी आहे, म्हणजे त्याला लागणारा शेतीचा माल वाढेल, म्हणजे शेतकऱ्याला चांगला त्याचा भाव मिळेल. हे व्हायला पाहिजे साहेब. विमान सेवा रेग्युलर सुरू व्हायला पाहिजे. केळीचे आगार या परिसरात असल्यामुळे मुंबई दिल्लीकडे जाणाऱ्या सुपरफास्ट गाड्यांचे थांबे येथील रेल्वे स्थानकावर मिळावेत. येथील नागरिकांचा उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा मिळाव्या साहेब. इथे आरोग्य सुविधा कुठेही होत नाही.
आरोग्य सुविधा तर कोणी बोलत नाही साहेब. आमच्या दिव्यांग बांधवांना स्वयंचलित म्हणजे बॅटरीवर चालणाऱ्या 3 चाकी सायकली मिळाव्यात, ही अशी अनेक स्वप्न मी माझ्या मतदार बंधू भगिनींना उराशी बाळगून आहेत, ती पूर्ण करण्यासाठी मला आपल्या मतदान रूपी आशीर्वादाची गरज आहे. येत्या 13 मे रोजी आपण तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आपल्याला बटन दाबायचं आहे. मी आपल्याला आधी एक सांगू इच्छितो की आपल्याला कल्पना, ज्या वेळेस मला तिकीट डिक्लेअर झालं त्यावेळेसच मी आपल्या माध्यमांच्या समोर क्लिअर केलं होतं की ही उमेदवारी माझी नाही, ही उमेदवारी आपली सर्वांची आहे, ही पब्लिकला मी सुपूर्द करतो आणि मी आपल्याला सुपूर्द केलेली ही लढाई माझी एकट्याची नाही, ती आपली सर्वांची आहे. सर्वांना मिळून ही लढाई लढायची आहे. पण तुम्हाला एकच आश्वस्त करतो, मी इथे कुठलाही सत्ता कुठे भोगण्यासाठी आलो नाही, कुठला पैसा कमवण्यासाठी आलो नाही. आलोय तर फक्त समाजसेवा करण्यासाठी, समाजसेवेला जास्त बळकटी देण्यासाठी शासनाचा आपल्याला सपोर्ट असायला पाहिजे. साहेबांचा सपोर्ट आहे, महाविकास आघाडीचा सर्व सपोर्ट आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या विश्वासाला, साहेबांच्या सर्वांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.